Bigg Boss Marathi season पाचच्या विनरला यावेळेस भेटणार होते पंचवीस लाख रुपये आणि पंचवीस लाखामधले आता ऑलमोस्ट ह्यांनी दहा ते बारा लाख रुपये हरलेले आहेत. आणि नेमकं प्रकरण काय झालंय तेच आपण तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहोत, कारण की बिग बॉसनी तिकडे एक टास्क ठेवला होता. त्या टास्कला ह्यांनी सुरुवातीला नाव दिलं की सर्व टास्कचा बाप. तर सगळ्यांना वाटलं होतं खुर्ची सम्राट वगैरे आहे की काय, पण तसं नव्हतं झालं. ते चक्रव्यूह आणायचा प्रयत्न तिकडे केला की डोळे बंद करून तुम्हाला प्राईज मनी तिकडे विन करायची आहे. एक जण तुम्हाला सांगणार लेफ्ट राईट वळायचं, सरळ जायचं, वाकडं जायचं, झेंडे उचलायची, वीट उचलायची, हे प्रकार करायचे. आणि जेवढे जास्त तुम्ही ते झेंडे विटा उचलणार तेवढे जास्त तुमची ती काय अर्निंग आहे किंवा तुमचं जे काय विनिंग अमाऊंट आहे ती वाढत जाणार. पण तिकडे विषय असा होतो की काय कळणार ते पर्सनली तिकडे ते एक हार्ड असतं, आपल्याला दिसत नसतं. लेफ्ट बोलल्यावर तो दुसरा राईट जातो, राईट बोलल्यावर लेफ्ट जातो, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडत असतात आणि त्याच कुठे ना कुठेतरी घडल्या. आणि ऑलमोस्ट तिकडे जो काही टास्क झाला, आता हा सगळ्या टास्कचा बाप म्हणजे चक्रव्यूह टास्क आला आता नवीन, त्यामध्ये घोळ झाला आणि ऑलमोस्ट प्रत्येकाने ऑन अँड ॲव्हरेज अडीच ते तीन लाखाच्या मध्येच एक अमाऊंट आणायचा प्रयत्न तिकडे केलेला आहे. तर तुम्ही बघायला गेला तर पाच जण, चार पाचच तिकडे ग्रुप झाले आणि त्यामध्ये ऑलमोस्ट फक्त त्यांनी दहा ते बारा लाख रुपयेच कमवलेले आहेत आणि तेरा लाख रुपये ते त्या प्राईज मनीमधून हारलेले आहेत. आता हे बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की जेव्हा टॉप फाईव्हमध्ये लोक जातील तेव्हा तिकडे देखील एक चान्स असतो की कोणी जी काय प्राईज अमाऊंट आहे दोन चार पाच लाखाची ती घेऊन जाऊन तो निघू शकतो बाहेर. तर या प्रकारची गोष्ट तिकडे आता कशी होईल मला काही कळत नाही, कारण की विनरला यावेळेस मला वाटते पाच चार लाख रुपयेच मिळत आहेत की काय. तुमचं मत काय या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.